स्वातीताईंच्या प्रचारार्थ सोनाळ्यात मुकुल वासनिक यांची आढावा बैठक. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे 13 नोव्हेंबर रोजी अभिता ॲग्रो बोरखेड रोड येथे खासदार मुकुल वासनिक यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव तथा माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक यांनी प्रमुख उपस्थिती होती. मुकुल वासनिक यांच्या उपस्थितीमुळे मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारलं असून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्या निवडणूक प्रचारासाठी नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. सोनाळा येथे पार पडलेल्या आढावा बैठकीमध्ये खासदार वासनिक यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या बैठकीमध्ये 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीबाबत चर्चा होऊन महाविकास आघाडीच्या स्वातीताई वाकेकर यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचं आवाहन मुकुल वासनिक यांनी उपस्थितांना केलं आहे.
चा मुकाबला आपण करत आहोत, ते कुठल्याही प्रकारचे नियम पाळत नाही. त्यांचा लोकशाहीमध्ये विश्वास नाही, त्यांचा भारताच्या राज्यघटनेमध्ये विश्वास नाही. कशी तरी सत्ता प्राप्त करावी आणि लोकांमध्ये दडपशाही निर्माण करून आपला एजेंडा पूर्ण करावा या दृष्टिकोनातूनच त्यांचा प्रयत्न या मागील अनेक वर्षापासून राहिलेला आहे. मला या गोष्टीची जाणीव आहे की सोनाळा आणि या परिसरामध्ये काम करत असताना आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. बऱ्याच दिवसापासून किंवा आता सांगावं लागेल 40 वर्ष झाले या संपूर्ण परिसराशी संपर्क माझा राहिलेला आहे. या भागात कधी चांगल्या प्रकारचं आपल्याला मतदान झालं, कधी नाही झालं, तरी या भागातील कार्यकर्त्यांबरोबर आपला एक अत्यंत चांगल्या प्रकारचा जिव्हाळ्याचा संबंध राहिला आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. अडीअडचणीमध्ये इथला सहकारी तरी देखील आपल्या बरोबर उभा आहे याची मला जाणीव आहे. काम करत असलेल्या कार्यकर्त्यांच्या अनेक अपेक्षा असतात.